यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरत पुन्हा एकदा घेऊन आलो ब्रँड ब्लॉग. आणि आज आता समजे समजे उन्हाळा चालू आहे आणि आपण स्विमिंग पूलला गेलो आणि असा कधी विषय झालाच नाही, कारण का तो कंटेंट आपला कंटेंट आहे भाई. तर आज आपला श्रीजय आपल्यासोबत आहे. आता भावार्थ LS आपली सगळी फलटण येते आणि आपण चाललो आता आवाजला कॉटेजला असते की स्विमिंग पूलला. श्रीजय पण आज ब्लॉग बनवतो, श्रीजयचा ब्लॉग बघा नक्की 100% काही अपलोड जर झाला ना तर 100% बघा आणि कमेंट बिमेंट करा भाईच्या ब्लॉगवर, एकदम खुश. तर आता आपण आयफोनमध्ये 16मध्ये शूट करतो. आज क्वालिटी एकदम झक्कास येणार आहे असं मला वाटतं, एकदम खतरनाक खतरनाक. तर आता मला फोन आलाय, तुम्ही फोन उचलतो, तिथपर्यंत वेट अँड वॉच. आता आपण इकडून निघा. ओके, तर बघू शकता विराट निघाला बॅग बी घेऊन फिरायला चालला. कुठे चालला बॅग घेऊन? तर बघू शकता विराट कोहलीचा बंगला आहे, पण विराट कोहली गाडी पार्क करताय. तर दाखवतो तुम्हाला, अंडर कंस्ट्रक्शन आहे, कंस्ट्रक्शन वर्क चालू आहे भाई बंगल्यांवर. हा ते चुकीचं असं, त्याच्यात काही इश्यू नाही. इथून बघू शकता विराटचा बंगला बाहेरून दाखवता, आतून दाखवू शकत नाही, अलाउड नाही. <laughs> तर बाकीचे आता सर्व इकडे आहेत. आता आपण जाऊया. आता एक ओमकार म्हणून माझा भाऊ आहे, तो पण येतोय. तर डान्सर आहे आपल्या ग्रुपचा. बघू शकता इथं छपरी चालू, विराट वगैरे आलेलं आहेत. आता आपण सगळे नेऊया. तर बघू शकता आता भजी बिजी घेतली आणि पार्टी RTO वाले होते. <laughs> आता आम्ही कसे तरी खैखोल प्रकारे वाचलोय. आता डिक्की सगळं पॅक करतोय. ही बघू शकता तिघा जण पोरं चालू, त्यांच्यावर केस झाली पाहिजे. फाईन पाडा, नंबर प्लेट दाखवलेली आहे मी. <laughs> ओके, तर आता आम्ही निघतोय. आता पुढे बघूया पोलीस कोण असले तर लागणार आहेत आमची. चला मी ब्लॉग बंद करतो आणि पुढे जाऊन भेटतो. मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत आवाजमध्ये एंट्री आपण घेतली आहे आणि आता इथून आपल्या पहिल्या आत्याच्या घरी जायला लागेल, कारण का आत्याच्या घरून एकदम चावी वगैरे घ्यायला लागेल. आकाश भारी वाटते एकदम, स्काय वगैरे. तर आता श्रीजेचे हात कामात गेलेले आहेत, गाडी चालू चालू. पाठी बघू शकता, माझ्या पाठीमागे इथून दिसेल मला. बाकीचे पैठण आहे आपल्या पाठीमागे आणि इथं काहीतरी चालू आहे. राजणं नाही, करवंद. आता करवंद बिलवंद जांभळांचा सीझन जाम आहे, तर त्यामुळे आता बरेचसे लोक आहेत. स्काय बघा ना विराट, काय वाटतंय याच्यात. तर आकाश एकदम भारी वाटतंय आणि आकाश भारी दिसते म्हणून लाईक शेअर सबस्क्राईब. आवाजमध्ये आहोत. आता आपण पहिला आताच्या घरी जाऊ, तिथून कॉटेजची चावी घेऊ आणि मग त्यानंतर मग आपल्या कॉटेजवर जाऊया स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी. मित्रांनो आता आपण हे बघू शकता, आता आपण <laughs> नवीन रस्त्यावर चालते. इकडून बेकारचा असा रस्ता आहे. I I I I पुढे नीट गे रे, पडा मिळतो. ले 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 बघा बघा बघा, पोरगी पण हसून गेली. घे वरती घे, तू एखादं जीएस चालव, खालती नको चालू. तू बघू शकता फुल कंटेंट चाललंय बघ.
फुल कंटेंट भाई, फुल कंटेंट.
तू बघू शकता काय बेकार रस्ता, खतरनाक. पुढे काम चालू आहे अजून.
बघतो तिकडे काहीतरी करतोय.
तो स्लॅब करतो बघ. आरामात रे, आरामात आरामात, चालू चालू आराम, चालू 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 वरती घे.
Let's go. Off-roading बोलते.
ऍक्टिवा वाली ऑफरोडिंग.
ऍक्टिव्हा नाही, BMW ची GS
चांगलीच ऑफरोडिंग आहे. एवढ्या हात
मास्टर ले. इथून नीट चालू लोलो तर बेकार लोलो.
काय आहे?
ते पॉवर जास्त नको देऊ. आता इथून खालती उतर. हा उतर खाली. अच्छा
थांब जरा थांब. गाडी ना वाटली.
नाही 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 बिंदा, जाऊन दे जाऊन दे.
हा
व्हिडिओ अजून चालू आहे, चालू
संपलाय रे अजून.
खपली नाही व्हिडिओ अजून चालू. तू सावकाश हो, सावकाश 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 चढा.
ए, जवळी लवडं.
चल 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 सावकाश ये. चल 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 ये इथून चढव वर, चढव वर. आईच्या गावात.
हा झाली. हा झाला.
अच्छा
ये ले बेटा.
चला काही एवढंच. तर मित्रांनो आता आपण आत्याच्या घराच्या इथं पोहोचलेलो आहोत.
तू बॅग बिग कशाला देतो नाही रे?
आता इथून बघूया बाकीचं. आता आपण आत्याच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि आता इथून आपल्याला कॉटेजची चावी घ्यायची.
कशाला पाहिजे तुला?
आता एकदा फोन वगैरे लावतो कसा काय विषय आहे ते, त्यानंतर मग पुढे निघूया.
मी थंड नाही. मी कधी
हे जर चल चल बोलतोच एवढाच आता काय ती क्लिप. आता पोहोचलो, आता आपण चाललोय कॉटेजला. आता आपण या गल्लीत आहोत, या कॉटेजवाल्या गल्लीत. आपली बाकीची सर्वजण पोहोचलेले तिकडं. आता आपण इकडले ब्रेकर पार करतोय.
हा खतरनाक आहे.
नाही
आ, मेरे बच्ची.
नाही तर मी एकदा उडवली
तिथे सिद्धीचा वायफाय पण भेटला तुला.
पण नाही रे
सिद्धी आपण.
हो, सिद्धी वायफाय.
सिद्धी वाय बाय.
तुझ्या बाजूची सिद्धी, त्याचाच वायफाय घेतला मी.
अच्छा त्याचाच वाय बाय घेतला.
हा, नॉन सेन्स, अक्कल नाही तुम्हाला. हा हा.
तर मित्रांनो आता आपण कॉटेजला पोहोचलेलो, बघू शकता पाठच्या साईडला कॉटेजला आपण पोहोचलेलो. आता मस्त की स्विमिंग पूलमध्ये मजा करूया. आणि पाठी बघू शकता श्रीजयनी खाद्यपदार्थाचा स्वाद घेणं सुरू केलेला आहे. आणि आता तुम्हाला घुसखोरी दाखव. मित्रांनो बघू शकता घुसखोरी चालू आहे श्रीजयची. पकडा श्रीजयाला. आता मी पण एंट्री घेतो. कशी घेतात रे, एवढं अडकलो एलेस. मित्रांनो बघू शकता आता आपण कॉटेजला पोहोचलेलो आहोत. मस्त आहे की ही बाकीची आपली सर्व पोरं आहेत. भावार्थ, ओमकार. अरे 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 एलेचे कपडे पडले, ब्लॉगमध्ये आलेले आहे. <laughs> आता आपण आलो स्विमिंग पूलवर पाहण्यासाठी. यो
पाणी खराब आहे.
आणि श्रीजय ब्लॉग सोडून इथं खाण्याचं खात खात आलं इथं.
आधी पोटोबा मग भेटोबा.
आणि त्यानंतर बघू शकता इकडे कॉटेजला आपण पोहोचलोय. इकडे स्विमिंग पूल आहे. आता पाहूया इकडे आपण. तर बघू शकता यांनी कुठून बॅट आणि बॉल आणि ह्या स्पीकर आणलेला आहे. ते मला माहिती नाही, हे घर मालकाला सांगू.
ट्रिक्स मत बताओ.
हे इथं स्पीकर वगैरे आणलेला आहे. श्रीजयभाईने मोबाईल काढलेला आहे ज्याचा 67 मॅक्स
16 7 मॅक्स.
67 मॅक्स.
बेटा, आयफोन वाला भी लाज जाएगा.
तर एलएसनी त्याची कामगिरी फत्ते केलेली आहे. LS B like तेरने केलेलं आहे, ते काम करणे में लगा दिया आहे. <laughs> तर बघू शकता LS the लँडर सिमन्स आपले काम करतो पाणी swimming pool साफ करण्याचा, कारण का मी ब्लॉगिंग करतोय. <laughs> ए हे बघ हे बघ हे बघ, हा आयफोन पाण्यात जाईल, लवकर ये. <laughs> हे चालू करण्यासाठी आपलं लाईट नाही, पण उलट करते तसं नाही. हा अच्छा, जमते जमते जमते. पोरगा शिकलेला आहे. कॉटेजवर कामाला पाहिजे असेल तर याला संपर्क साधावा, नंबर खाली देतो. मस्त की उड्या बिड्या टाकताना तुम्हाला व्हिडिओ घेतो उलट्या सुलट्या. आणि हे चालू करण्यासाठी आता लाईट नाही, लाईट आल्यानंतर बघू आपण काय ट्राय करू बघण्याचा. आणि हे बघा, हे बघा, काहीतरी कांड चालू तिकडे या तिघांचा. स्पीकर काढला शेवटी. तर तिथं क्रिकेट खेळण्याचा प्लॅन आहे पोरांचा. तिथं गोल्याने बॅट घेतलेला आहे शतक मारायला. आणि मला राग आला तर चेंडू तिकडे जाणार. आपण खेळायचो ती दोघं.
पहिले 2-3 मॅच खेळू.
हा
ए गोल्या याला चार्ज.
ए तर गाईज बघू शकता, असे माणसं आहे जी कॅच पकडायला गेले. ए, अरे ठेव रे.
असली चाळे करतात ती लोक.
अशी चाळे पडला खालती माणूस आमचा. गोल्या आल्या किचन मध्ये शेवटी.
गोल्या कुठेतरी गेला.
ए बाबा असं नको रे, एडिटरला जाम काम कर. पोलॅट वर काय मी कॅच पकडणार हो इथं आयफोन सकट.
ए तू जरासं पाठी हो तेव्हा बरोबर आहे.
कुठे वाटी हो इकडे हो.
हा वाईड अँगल घे, वाईड अँगल.
वाईड अँगल आहे 0.5x ला पाहिजे ना, तर तुझ्या वरती समोर उडावर
काय
हा मी हे बघ इथे. 3 2 1
बॉल बघू शकता इथं, तो तिथं, हा इथं आणि हा बॉल इथं.
2 1 गो.
हा कॅच साइड.
विराट नाही, विराट कोहली आहे.
विराट कोहली एवढ्या शिकवलं मी तुला सूरत मारायचा.
कुठली उडी होती?
नाही ना, त्याला येत नाही, सूर येते त्याला.
ये ले.
ओ बेटे, ओ बेटे, मोज कर दी.
ओ बेटे, ओ बेटे, गोलूच्या गोट्या बेटे.
ए झुमरी तलैया. बघू शकता इथं कोल्ड्रिंक वगैरे सगळं संपलेलं आहे. आता मी चाललो पवायला. अरे काय काय होऊ शकतं का थोडी
काहीच पॅड निघाले.
पॅन निघाले वरती सारखा सारखा काय. हा ओके, एलएस मारतो बॅक फ्लिप. हो भाय, एक नंबर. एक लाईक एलएस साठी, म्हणजे माझे लाईक्स वाढतील ना. विराट तुला काय दाखवत आहे काय प्रदर्शन? बोला तुला काय प्रदर्शन दाखवत आहे? बघू शकता आता मी मोबाईल घेऊन उडी मारण्याचा ट्राय करणार आहे. तर गाईज बघू शकता बॅडमिंटनची स्पर्धा सुरू आहे. किती किती पॉईंट आहे तो बघ, प्रॉपर क्रिकेट कव्हर ड्राईव्ह हो.
बाहेर काठी मारलं.
तर मित्रांनो, आता आपला ब्लॉग झालेला आहे. आता आपली एवढीच मजा होती. आता आपण इकडून निघतो कॉटेजवरून. तर आता इकडून आपण झालेलं आहे सगळं रेडी. आता सगळे चेकआउट करतायत सर्व कॉटेजवरून. आता चेकआउट करून इकडून निघा. जरा ब्लॉक एंड करण्यासाठी इथं बसलो. दम लागला क्रिकेट खेळून गाईज, जाम जाम सिक्स वगैरे मारले. <laughs> तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तभी तक के लिए बाय बाय. आता जाम दम लगा तर घरी जाऊन डायरेक्ट. तर तभी तक के लिए मिलते हैं नेक्स्ट किसी नए अच्छे या भारी वीडियो में. तभी तक के लिए बाय बाय.